शेतकरी मित्रांनो, खेड्यातनी जांभूळ खाण्याची वेगळीच मजा आहे. ते बघा माझा मित्र कसा खाऊ लागला, काय दिसत असं चोट्टा. खूप मजा येत आहे आम्हाला जामून खायची. हा बघा दे रे, बसून खाऊ लागलो आम्ही बसून खेड्यातनी, आणि शहरात अशी मजा भेटत नाही. काय म्हणतो, तुम्हाला जर लागत असेल, खायचं असेल तर आमच्या गावाला या लागेल तुम्हाला. नाही रे,
गावाचं नाव आहे भोसडी.
हे गावाचं नाव आहे भोसडी. आणि आल्याबरोबर येणे भेट जा, याले याला सगळंच माहीत आहे कुठं काय आणि काय नाही. आणि बघू शकता तुम्ही जांभूळ किती आहे. अरे वा, गावाची मजाच वेगळी आहे का काही मग. हा काय म्हणतो शहरात मी काय म्हणतो मित्रांनो, चुती मित्र, मी काय म्हणतो, ते आहे का आता शहरात नाही तुम्हाला भेटूच शकत नाही असे जांभूळण्या. शहरात नाही भेटते तुम्हाला पॉलिश लावून, त्याला वंगण राहते काय राहते काय माहीत. आणि तुम्हाला नॅचरल गिचरल जर खायचं असेल तर आमच्या गावात नाही कोण्या बी खेड्या भागात नाही चालले जा आणि मस्त आनंद घ्या या जांभुळण्याचे. अशा टायमाले, पेरण्याच्या टायमाले जांभूळ खायची अलगच मजा आहे. खूप मजा येते, खूप खूप सारी मजा. तुम्हाला दाखवतो मी घोसाच्या घोसा आता. हा बघा शिकारी कुत्ते मागं तर दिसत असेल ना तुम्हाला. हा बघा, खाऊ खाऊ कटावून गेलो आम्ही, तरी काय जांभुळ्या काय संपेच ना. बसून का झोपून, बसून नाही झोपून खाऊ लागलो आम्ही.
गाडीतून पडायची पाहिजे,
गाडीतून पडेल लोक म्हणते. अतिउत्तम. अरे आणि देवर जरासा जामून देवर जरा जास्त जर खाल्लंय ना तोंड बी येते इसे ना ते इसे म्हणून लागलो मी. याला जर जास्त जर जांभूळ तुम्ही खायची जर कोशिश केली, कमी प्रमाणात खा लागते याले, पण तर तुम्ही जर जास्त खातो म्हटलं तर तुमची आहे का नाही तोंड तर येणारच येणार, तिच्या संग बॅक साईड बी येणार.
तोंडासंग गांड येते.
<laughs> गेला आला वारा, गेला वारा, वाहून गेला कुवा. सांग रे पुढे. हा? आगे आगे का गाना एक कहेगा. अरे हा? हा? या लवकर मग जांभूळ संपायच्या आधी, नाही तर बसाल तिथं तोंड मारत.
अरे दादा म्हटले.
झोपून ते बिन किती मजा आली महाविंद. आणि आजचा ब्लॉग आपला शेतकरी मित्रांचा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, लावा ताकद, <laughs> लावा ताकद.
लावा टाका.